रामराम मंडळी, आपण घेऊन आलेलो आहे माता जिजाबाई यांचा इतिहास आणि जिजाबाईच्या त्या सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात होत्या ओळखल्या जात होत्या आणि त्या एक कुशल घोडेस्वार देखील होत्या. त्या अत्यंत कुशलतेने तलवारीवर तलवार चालवू शकत होत्या आणि सरकारने सात जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी जिजाबाईंच्या सन्मानार्थ डाक तिकीट प्रकाशित केलेले आणि जिजाबाई या अनेक चित्रपट आणि पुस्तकांच्या प्रेरणा आहेत आहेत आणि अशाच प्रकारे आपण त्यांचा इतिहास पाहणार आहोत. तरी जिजाबाईंचा जन्म बावीस जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील सध्याच्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा जवळील देऊळगाव येथे देऊळगाव राजा येथे म्हाळसाबाई आणि लखुजी जाधव यांच्या पोटी झाला. आणि लखुजी जाधव लखुजीराजे जाधव आणि हे मराठा कुशल होते. जिजाबाईंचा विवाह लहान वयात वेरूळ गावातील मालोजी भोसले यांचा मुलगा शहाजी भोसले यांच्याशी झाला आणि त्यानंतर शिवरायांच्या शिवण दिली आणि एक महान योद्धा म्हणून उभे केले. आणि समोरच सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी जिजाबाईंचा मृत्यू झाला. सी व्ही वैद्य आणि यांनी त्यांच्या मध्ययुगीन भार भारतात या पुस्तकात असे म्हटले आहे की यादव निश्चितपणे शुद्ध मराठा क्षत्रिय आणि आहेत. जिजाबाई शिवाजी महाराजांच्या, ज्यांनी मरा मराठा समाजाची स्थापना केली, त्या आई या मराठा देवगिरी जाधव यांच्या साम्राज्याचे म महाराज लखुजी राज राजे जाधव यांची पुत्री होत्या. आणि त्यासमोरच भोसले व जाधवांचे वैर.
लखोजी राव जाधव हे निजामशाही दरबारातील बड्या आणि मातब्बर मंडळींपैकी एक होते. एक दिवशी सर्व सरदार, जहागीरदार, मनसबदार आणि वतनदार शाही कदम पेशी पोशी करून आपापल्या घरी जावयास निघाले असताच महाद्वार समोर समोरील भयंकर गर्दी झाली आणि याच गर्दीत खंडागळ नावाचा सरदाराचा हत्ती अनियंत्रित झाला आणि लेकरांना पायाखाली तुडवू लागला. अशावेळीच लखोजीरा लखोजीराव जाधव यांनी मुलगा दत्ताजीने आपल्या सैन्यासह हत्तीला रोखण्यासाठी त्यावर बाणांचा, भल्यांचा भाल्यांचा आणि तलवारींचा वार करू लागले. हा सर्व प्रकार रोखण्यासाठी विठोजीराजे भोसले यांनी दोन्ही मुले संभाजी आणि खलोजी, शहाजीराजे यांचे चुलत भाऊ दत्ताजी वर तुटून तुटून पडले आणि भोसले जाधव यांच्या युद्धात पेटले आणि संभाजीने दत्ताजीला ठार केले. हेही बातमी पुढे पोचलेल्या लखोजीराव जाधव यांच्या कळताच ते सूड घेण्यासाठी भोसलेंवर चालून चालून आले आणि संभाजीवर प्रहार केला आणि आपल्या चुलत भावावर वार केला म्हणून शहाजीराजे भोसले हे देखील या लढाईत उतरले. परंतु लखोजीराव जाधवांचा आक्रोश समोरील त्यांच्या लखोजीराव जाधव यांच्या तलवारीवर प्रहाराने शहाजी महाराज गंभीर जखमी झाले आणि त्यांनी अखेरीस संभाजीला ठार केले. या प्रसंगानंतर जिजाबाईंनी आपल्या पतीशी एकनिष्ठ राहत आपल्या माहेराशी संबंध तोडले. नात्यांना, भावनांना भावनांना आणि बाजूला बाजूला सारून आपल्या कर्तव्यात कसल्याही प्रकारचा कसूर न होऊ देता धैर्याने आणि खंबीरपणे आपल्या प्रसंगाला सामोरे जाण्याचा जिजाबाईंचा हा गुण शिवाजी राज्यात पुरेपूर उतरला होता. आणि त्याच प्रकारे त्याचप्रकारे त्यांच्या अपत्य जिजाबाईंना एकूण सहा अपत्य होती. त्यापैकी चार दगावली, मतभेद आहेत व दोन मुले होते. त्यांचे थोरला मुलगा संभाजी हा शहाजी राजांजवळ वाढला, तर शिवाजी राज राजांची संपूर्ण जबाबदारी जिजाबाईंवर होती. जिजाबाईंना पहिले अपत्य झाले, त्यांचे नाव तो सहा महिन्यांचा झाल्यानंतर आपल्या मृत दिरांच्या नावाप्रमाणेच संभाजी ठेवले. त्यानंतर त्या चार मुले झाले, चारही दगावली. सात वर्षाचा काळ निघून गेला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस फाल्गुन वद्य तृतीय शके पंधराशे एकावन्न एकावन्नमध्ये या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी शिवनेरी येथे जिजाबाई यांना मुलगा झाला. त्यांचे नाव शिवाजीराजे हे ठेवले गेले. आणि अशाच प्रकारे जिजाबाईंचा कार्यकाळ आपण सांगितलेला आहे. तरी आपल्या चॅनलला अशाच प्रकारे कथा येत राहतील, इतिहास येत राह राहील शिवाजी महाराजांचा. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरचे सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद मंडळी.